सिन्नर नगर परिषदेच्या विकास यात्रेला नवी दिशा देणारे मुख्य अधिकारी अभिजित कदम यांनी पदभार स्वीकारताच शहराच्या हिताचे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या सकारात्मक निर्णयांनी प्रशासन आणि नागरिक संबंधात एक नवा विश्वास निर्माण होतोय. सिन्नर नगर परिषदेकडून मालमत्ता धारकांसाठी दोन टक्के सवलतीची योजना लागू करण्यात आली आहे. महसूल विभागाच्या कार्यक्षमतेत वाढ करणे, कर भरण्याची सवय नागरिकांमध्ये रुजवणे आणि त्याचवेळी त्यांना आर्थिक दिलासा देणे या त्रिसूत्री धोरणाचा भाग म्हणून ही योजना राबविली जात आहे. मुख्य अधिकारी कदम यांच्या पुढाकाराने कर भरण्यासाठी ऑनलाईन सुविधा आणि क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध झाली आहे. यामुळे कर प्रक्रियेत पारदर्शकता, गतिशीलता वाढणार असून नागरिकांची गैरसोयही टळणार आहे. केवळ महसूल संकलनच नव्हे, तर नागरिकांना दिलासा देणारे निर्णय घेऊन लोकाभिमुख प्रशासनाचा चेहरा उजळवण्याचा प्रयत्न कदम करीत आहेत. शासनाच्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करताना स्थानिक गरजांनुसार लवचिकता दाखविणे ही श्री कदम यांची कार्यशैली सिन्नरच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करत आहे. सिन्नर नगर परिषदेच्या प्रशासनात सकारात्मक बदल घडवून आणणारे मुख्याधिकारी अभिजित कदम यांचे दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व आगामी काळात शहराच्या सर्वांगीण विकासाला दिशा देईल, अशी अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, सिन्नर.
नगर परिषदेकडे अर्ज करावा. दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस नंतरच्या थकबाकी शास्तीत अभय योजना लागू राहणार नाही. मालमत्ता धारकांनी प्रस्ताव सादर करताना आधार कार्ड छायांकित प्रत, घरपट्टी बिलाची छायांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस ची घरपट्टी व पाणीपट्टीची बिले तयार होऊन बिले वाटपाचे काम सुरू झाले आहे. तसेच ज्यांना अद्याप बिले मिळालेली नसतील त्यांनी कार्यालयात संपर्क साधावा व ती अर्जासोबत सादर करून शास्ती माफी अभय योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन सिन्नर नगर परिषदेकडून करण्यात येत.